मित्रांनो, जीवन त्यांचेच चमकते जे अंधारासोबत लढतात, जे अंधारासोबत झुकतात त्यांच्या आयुष्यात उजेड येऊन देखील सुद्धा ते उजेडाला स्पर्श करू शकत नाही, ते उजेडाला स्पर्श करू शकत नाही. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या युट्यूब चॅनल Swami jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम मकर राशी कॅप्रिकॉन साइन करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण ऑक्टोबर दोन हजार पंचवीस चं जे काही मासिक राशीफल आहे ते आपल्याकरिता कसं असणार आहे, कोणत्या ग्रहांचं परिवर्तन या महिन्याच्या दरम्यान होणार आहे, त्याच पद्धतीने ते परिवर्तन झाल्यानंतर आपल्याला हा महिना कशा पद्धतीचा जाणार आहे, काय नकारात्मक आपल्याला प्रभाव असणार आहे, काय सकारात्मक प्रभाव असणार आहे, आपलं आरोग्य कसं असणार आहे, आपला अभ्यास कसा असणार आहे विद्यार्थी मित्रांचा, त्याच पद्धतीने प्रेम, वैवाहिक जीवन, सौख्य, त्याच पद्धतीने भाग्य, करिअर, बिझनेस सर्व काही आपण इन डिटेल मध्ये बघणार आहोत. तसेच मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, हा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम चंद्ररास जन्मराशीवरती आधारित आहे. आपल्याला जर जन्मरास माहित नसेल तर आपण हा कार्यक्रम चालू नावाच्या राशीप्रमाणे देखील बघू शकतात. असो, आपल्याला जर जन्मकुंडलीवरती विश्लेषण करायचं असेल तर नंबर हा चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेला आहे, तिथे आपण संपर्क करू शकतात. आपली रास मकर रास. मकर राशीचे जे काही स्वामी आहेत शनिदेव हे आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान आहेत. त्याच पद्धतीने आपल्या द्वितीय स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहेत. आपल्या सप्तम स्थानामध्ये एकोणावीस ऑक्टोबरला गुरु परिवर्तन झालेलं आहे थोड्या कालावधीकरिता, तर गुरु विराजमान आपल्या याच ठिकाणी आहेत सप्तम स्थानात. आपल्या पण अष्टम स्थानामध्ये केतू देवता विराजमान आहे. आपल्या नवम स्थानामध्ये शुक्र देवता जे काही लक्झरीचे कारक आहेत, त्याच पद्धतीने जे पैशाचे कारक म्हटले जातात ते विराजमान आहेत. सूर्य, बुध, मंगळ देवता हे आपल्या दशम स्थानात कार्यस्थानामध्ये स्थित आहे. असो, हे झालं ग्रहांचं गोचर. आता आपण इन डिटेल मध्ये आपल्याला हा महिना कसा जाणार आहे ते बघूया. आरोग्य. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आरोग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला आपलं जे काही फर्स्ट हाऊस आहे इम्युनिटी दर्शवतो ज्या हाऊसवरून त्या हाऊसचा विचार करायचा असतो. आपल्या फर्स्ट हाऊस मध्ये शनिदेवतांची राशी, आपली राशी शनिदेवतांची राशी विराजमान आहे मकर रास. मकर रास त्या ठिकाणी शनिदेव हे आपल्या तृतीय स्थानामध्ये विराजमान आहे. त्याच पद्धतीने पद्धतीने सूर्य, बुध, मंगळ दशम स्थानात आहे, शुक्र ठीक आहे. सहा, आठ, बारा या स्थानांमध्ये आपले विशेष असे ग्रह विराजमान नाहीत, त्यामुळे त्या ठिकाणी आपली इम्युनिटी पॉवर ही अत्यंत उत्तम पद्धतीची असणार आहे. आपल्याला साडेसाती होती, ती साडेसाती देखील आता या ठिकाणी नाहीये, त्यामुळे शनिदेव हे आपल्या तृतीय स्थानात आहे, त्यामुळे कुठेतरी आपली इम्युनिटी ही सुधारण्यासारखी आहे. उत्तम पद्धतीचं आरोग्य या महिन्याच्या दरम्यान देखील आपल्याला लाभणार आहे. त्याच पद्धतीने फक्त एक ड्रॉबॅक असा की तृतीय स्थान हे त्या ठिकाणी फिरण्याचं स्थान आहे. ठीक आहे, छोट्या यात्रा या ठिकाणी आपण तृतीय स्थानावरून दर्शवत असतो, त्यामुळे तिथे शनी विराजमान आहेत गुरुच्या राशीमध्ये. गुरुदेवता हे आपल्या एकोणावीस ऑक्टोबर पर्यंत सहाव्या स्थानामध्ये विराजमान होते, त्यामुळे कुठेतरी एकोणावीस ऑक्टोबरच्या पर्यंत आपल्याला कुठेतरी थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये पोटाच्या विकारांना सामोरं जावं लागलं असू शकतं. त्याच पद्धतीने गुरुदेवता ज्यावेळेस आता एकोणावीस ऑक्टोबरला आपल्या सप्तम स्थानामध्ये स्थित झाले, त्यामुळे आपली इम्युनिटी पॉवर देखील उत्तम पद्धतीची असणार आहे. जर आपण एखाद्या ठिकाणी सफर करण्यासाठी गेले, फिरण्यासाठी गेले तर त्या ठिकाणी आपल्याला कुठेतरी थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये त्रास संभवला असू शकतो. आता इथून पुढे आरोग्याच्या दृष्टीने जो काही महिना आहे तो अत्यंत उत्तम पद्धतीचा असणार आहे. पुढे बघूया आपण अभ्यास कसा असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आपल्याला अभ्यासाच्या दृष्टीने हा महिना, मित्रांनो ज्यावेळेस आपल्याला अभ्यासाचा विचार करायचा असतो त्यावेळेस कुंडलीचं जे काही पंचम स्थान आहे या पंचम स्थानाचा आपल्याला अभ्यास करावा लागतो. पंचम स्थानामध्ये वृषभ राशी उदित होत आहे. वृषभ राशीचे जे काही स्वामी आहेत ते आतापर्यंत नऊ ऑक्टोबर पर्यंत शुक्रदेवता हे केतू सोबत होते. थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये नऊ ऑक्टोबर पर्यंत आपल्या अभ्यासामध्ये मन लागणार नसणार आहे आणि एवढेही करून नऊ ऑक्टोबरला शुक्रदेवता हे आपल्या नवम स्थानात भाग्यस्थानामध्ये स्थित झालेले आहे. त्यामुळे कुठेतरी आपल्याला भाग्यस्थान हे उत्तम स्थान असतं. भाग्यस्थानामध्ये गेलेले शुक्रदेवता हे आपल्या राशीच्या स्वामीकडे शनिदेवतांकडे बघत आहे. त्यामुळे अत्यंत उत्तम पद्धतीचा आपली सेल्फ कॉन्फिडन्स मध्ये डेव्हलपमेंट झाली असेल. त्याच पद्धतीने आपण त्या ठिकाणी आरोग्य अभ्यासाच्या दृष्टीने चांगल्या पद्धतीचे विचार तसेच इम्प्लिमेंटेशन करणार आहात. ज्यांना उच्च शिक्षण घ्यायचं आहे ज्यांना उच्च शिक्षण घ्यायचं आहे त्यांना त्या ठिकाणी हा जो काही कालावधी आहे ऑक्टोबर महिन्याचा हा अत्यंत फ्रुटफुल असा कालावधी असणार आहे. का म्हणतोय मी असं, कारण हे जे काय आहे हे आपलं ग्रॅज्युएशनचं स्थान आहे, हे स्थान आपलं पोस्ट ग्रॅज्युएशनचं स्थान असतं. त्यामुळे त्या ठिकाणी आपल्याला आपल्या ग्रॅज्युएशनचा स्वामी आपल्या पोस्ट ग्रॅज्युएशनच्या स्थानामध्ये भाग्यस्थानामध्ये त्या ठिकाणी विराजमान असल्या कारणास्तव आपल्याला उत्तम पद्धतीचं शिक्षणाबद्दल मोठे निर्णय घेण्यासाठी उत्तम कालावधी हा असणार आहे ऑक्टोबर महिन्याचा. पुढे बघूया आपण प्रेम. मित्रांनो ज्यावेळेस प्रेमाचा विचार करायचा असतो त्यावेळेस देखील आपल्याला कुंडलीचं जे काही पंचम स्थान आहे याचा अभ्यास करायचा असतो. पंचम स्थानामध्ये आत्ताच सांगितल्या पद्धतीने शुक्र देवतांची राशी आहे. शुक्र देवता हे नऊ ऑक्टोबर पर्यंत आपल्या अष्टम स्थानामध्ये स्थित होते. त्यावेळेस शनी व शुक्राचा षडाष्टक योग तयार झालेला होता. त्यामुळे कुठेतरी आपण बघितलं असेल आपल्या पार्टनरमध्ये आणि आपल्यामध्ये ज्यांच्याबरोबर आपलं रिलेशनशिप आहे त्यांच्यामध्ये आणि आपल्यामध्ये थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये मिसकम्युनिकेशन झालेलं असू शकतं. त्या ठिकाणी वादविवाद झालेले असू शकतात. कारण शनीपासून जे काही शुक्रदेव आहे आपला पंचम स्थानाचे मालक, हे सहा नंबरला विराजमान होते. त्याच पद्धतीने शुक्रापासून शनिदेव हे आठ नंबरला विराजमान होते. हा जो काही योग आहे हा षडाष्टक योग आहे आणि या षडाष्टक योगामुळे आपल्यामध्ये मिसकम्युनिकेशन हे झालेलं असू शकतं. परंतु आता शुक्रदेव हे जे काय आहे ते आपल्या एकादश स्थानामध्ये आहे, त्यांची सप्तम दृष्टी हे आपल्या शनिदेवतांवरती आहे. त्यामुळे कुठेतरी जास्त प्रमाणामध्ये आपलं जे काही लव्ह रिलेशन आहे, जे काही वादविवाद असतील, जे काही मिसकम्युनिकेशन असेल ते सुधारण्यात आलेलं असेल आणि आपलं जे काही प्रेम वैवाहिक प्रेम जीवन आहे ते प्रेमाचं जीवन अत्यंत उत्तम प्रमाणामध्ये आपल्याला लाभलेलं असू शकतं आणि लाभेल असो. पुढे बघूया आपण वैवाहिक जीवन. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला वैवाहिक जीवनाचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं जे काही सप्तम स्थान आहे त्या सप्तम स्थानाचा विचार करावा लागतो. सप्तम स्थानामध्ये चार नंबरची राशी आहे कर्क रास. कर्क राशीचे स्वामी चंद्र, जे की कधीही स्टेबल नसतात. ठीक आहे, त्याच पद्धतीने चंद्र हा सव्वा दोन दिवसानंतर त्या ठिकाणी आपली राशी जी काय आहे ती परिवर्तन करत असतो. त्यामध्ये विराजमान असलेले गुरुदेवता हे आतापर्यंत षष्टम स्थानात सहाव्या स्थानामध्ये विराजमान होते. तत्पूर्वी एकोणावीस ऑक्टोबरच्या पूर्वी आपल्यामध्ये थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या पार्टनरचा मुडी स्वभाव असू शकतो. त्याच पद्धतीने वादविवाद हे झालेले असू शकतात. त्याच पद्धतीने थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये मिसकम्युनिकेशन देखील होतं. परंतु त्या ठिकाणी आता ज्यावेळेस गुरुदेवता हे आपल्या सप्तम स्थानामध्ये स्थित झालेले आहेत, त्यांचा अस्पेक्ट हा आपल्या प्रथमावरती आहे. ठीक आहे, त्यामुळे त्या ठिकाणी अत्यंत तसेच जो काही गुरुदेवता आहेत, गुरुदेवता हे आपल्याला उत्तम पद्धतीचं फलित त्या ठिकाणी देत आहे अस्पेक्ट थ्रू. त्यामुळे आपल्याला बघू शकतो आपण आपल्या लाभावरती देखील गुरुदेवतांचा अस्पेक्ट आहे. त्यामुळे आपल्याला पती पत्नींमध्ये वादविवाद हे जे काय आहेत ते झालेले असले तरी देखील त्या ठिकाणी उत्तम पद्धतीचं फलित आपल्याला पुढे जाऊन मिळणार आहे. ज्यावेळेस गुरुदेवता या ठिकाणी आपल्या सप्तम स्थानामध्ये आलेले असल्या कारणास्तव पती पत्नीकडून आपल्याला त्या ठिकाणी लाभ संभवतो. आपल्याला त्यांच्या कार्यस्थानामध्ये कुठेतरी उच्च पद्धत उच्च पद्धतीमध्ये यश प्राप्ती ही होऊ शकते. मॅरिड लाईफ ही आपल्या अत्यंत उत्तम प्रमाणामध्ये आहे असं आपण बघू शकतो. पुढे बघूया आपण भाग्य. मित्रांनो, भाग्याचा ज्यावेळेस विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं जे काही नवम स्थान आहे या नवम स्थानाचा विचार करायचा असतो. नवम स्थानामध्ये बुध देवतांची राशी आहे. कोणती रास? कन्या रास, बुध देवताची राशी. बुध देवता हे आपल्या <clears throat> दशम स्थानामध्ये कार्यस्थानामध्ये स्थित आहे. त्याच पद्धतीने आपण कार्यस्थानाबद्दल करिअर बद्दल देखील विचार करूया. करिअरचे स्वामी हे आपल्या नवम स्थानामध्ये स्थित आहे. इंटरचेंज होत आहे बघा.
भाग्याचा स्वामी कार्यस्थानात, कार्यस्थानाचा स्वामी भाग्यस्थानात. हा जो काही आहे हा केंद्र त्रिकोण राजयोग आहे. हे जे काही स्थान आहे हे त्रिकोण स्थान आहे आणि हे जे काही स्थान आहे हा केंद्र स्थान आहे. अत्यंत उत्तम प्रमाणात केंद्र त्रिकोण राजयोग आहे, त्यामुळे अत्यंत चांगल्या पद्धतीचा आपल्याला फ्रुटफुल असा कालावधी हा असणार आहे ऑक्टोबर महिन्याचा. आपल्याला जर नवनवीन विचार करायचा असेल, ट्रेडिंग करायचं असेल, त्याच पद्धतीने कुठे गुंतवणूक करायची असेल, त्या ठिकाणी आपल्याला उत्तम पद्धतीमध्ये फलित हे प्राप्त होणार आहे. आपल्या घरामध्ये राहून गेलेले खूप दिवसांचे जे काही मंगल कार्य आहेत ते मंगल कार्य देखील या कालावधीच्या दरम्यान अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये आपण पार पाडणार आहात असं दिसत आहे. करिअरचा विचार केला असता त्या ठिकाणी सूर्यदेवता हे आपल्या सप्तम स्था-, दशम स्थानामध्ये सप्तम राशीमध्ये, ठीक आहे, सप्तम राशी शुक्राची रास, त्या राशीमध्ये ते नीचेचे होतात, ठीक आहे, परंतु त्या ठिकाणी ते दशम स्थानामध्ये दिग्बली म्हटलं जाते. त्यामुळे उत्तम पद्धतीचा कार्यस्थानाबद्दल विचार, तसेच त्या ठिकाणी कार्यस्थानाच्या बद्दल आपण जास्त प्रमाणामध्ये प्रोग्रेस मध्ये असणार आहे. जर आपल्याला नोकरी नसेल, ठीक आहे, जर आपल्याला नोकरी नसेल तर ते देखील त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त होऊ शकतं. असं का म्हणतोय मी, कारण कार्यस्थानामध्ये सूर्यदेवता आहे, त्याच पद्धतीने बुध देखील आहे, बुध आदित्य राजयोग होत आहे, मंगळदेवता हे स्वराशिस्थ होणार आहे सत्तावीस ऑक्टोबरला. त्यावेळेस अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये आपल्याला फ्रुटफुल असा कालावधी असणार आहे. सत्तावीस ऑक्टोबर नंतर अत्यंत उत्तम पद्धतीचा कार्य स्थानामध्ये आपल्याला बदल दिसून येणार आहे. त्या पद्धतीने जर बघायला गेलं तर सूर्यदेवता हे थोड्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी नीच राशीस्थ झालेल्या असल्या कारणास्तव आपण जर एखाद्या ठिकाणी इंटरव्ह्यूला गेला तर आपल्याला असं जाणवू शकतं की आपल्यामधला कॉन्फिडन्स जो काय आहे तो थोड्या प्रमाणात वीक झालेला आहे असं जाणवू शकतं फक्त. परंतु त्या ठिकाणी आपण तरी देखील मंगळ देवता ज्यावेळेस एकादश स्थानामध्ये येणार आहे त्यावेळेस आपण जास्त प्रमाणामध्ये आपल्याला फ्रुटफुल असा कालावधी करिअरच्या बाबतीमध्ये देखील असणार आहे. बिझनेसचा विचार केला असता बिझनेसचा विचार केला असता गुरुदेवता हे आपल्या केंद्रस्थानात आलेले आहे, सूर्य केंद्रस्थानात, बुध केंद्रस्थानात, मंगळ केंद्रस्थानामध्ये. त्याच पद्धतीने आपला जो काही शुक्र देवता आहे, शुक्र ग्रह आहे हा नवम स्थानामध्ये आहे, त्यामुळे आपल्याला उत्तम पद्धतीचा बिझनेस देखील प्राप्त होणार आहे. असो, आपण त्या ठिकाणी उपाय काय केले पाहिजे, हा महिना अत्यंत फ्रुटफुल जाण्याकरिता उपाय काय केले पाहिजे. आपल्या राशीचे जे काही स्वामी आहे शनिदेव, या शनिदेव हे तृतीय स्थानात पराक्रम स्थानामध्ये आहे, त्यामुळे त्या ठिकाणी ओम प्राम प्रीम प्रोम सह शनिश्चराय नमः या मंत्राचा, या बीज मंत्राचा जप आपण केला पाहिजे. त्याच पद्धतीने गोरगरिबांना दानधर्म हा आपल्याकडून झाला पाहिजे, हे आपल्याकडून झालं पाहिजे. त्याच पद्धतीने त्या ठिकाणी श्री हनुमान चालीसा हनुमान चालीसा यांचं नित्य पठण करावं. त्याच पद्धतीने विष्णू सहस्त्रनामाचं नित्य पठण करावं. त्याने आपल्याला उत्तम पद्धतीचं फलित हे प्राप्त या महिन्याच्या दरम्यान होणार आहे. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. त्याच पद्धतीने व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा व आपल्या काही समस्या असतील तर कमेंटमध्ये नक्की सांगा. रामकृष्ण हरी, धन्यवाद.